सरकारने ही माझी लाडकी बहीण योजना दर महिन्याला दीड हजार रुपये देण्याची आणली, वर्षाला अठरा हजार रुपये देण्याची. ही योजना चांगली आहे असं वाटत असणाऱ्यांनी हात वर करा. माझ्या सगळ्या मायमाऊलींना ही योजना चांगली वाटते. अरे विरोधकांना येऊन बघा काय महिलांच्या मनामध्ये कसलं राजकारण करता, कसली टीका टिप्पणी करता. उद्याच्याला मुख्यमंत्री, मी, आमचे देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री, आमची महिला बाल विकास मंत्री आदिती तटकरे, आम्ही सगळेजण पुण्यामध्ये हा कार्यक्रम घेणार आहोत. आज तुमचे आधार कार्डशी लिंकअप केलेलं आहे, तुमचे फॉर्म भरलेले आहेत. आज पण या सभेच्या निमित्तानं, मेळाव्याच्या निमित्तानं मला माझ्या मायमाऊलींना सांगायचं आहे, मला माझ्या राष्ट्रवादी congress पक्षाच्या कार्यकर्त्यांना सांगायचं आहे, माझ्या महायुतीच्या सहकारी मित्रांना सांगायचं आहे, अजून जर माझ्या अडीच लाखाच्या आतमध्ये उत्पन्न असणाऱ्या महिलेचा फॉर्म भरणं राहिलं असेल, अजून भरा. ऑनलाईन त्रास होतोय, परंतु अजून आम्ही थांबलोय. आता जरी फॉर्म भरला तर जुलै पासून तुमच्या अकाउंटला पैसे देण्याचं काम आम्ही करू, तसोबर देखील कमी पडणार नाही, काळजी करू नका. पण कुठल्याही माझ्या मायमाऊलींनी वंचित राहू नका. हा तुमचा हक्क आहे, हा तुमचा अधिकार आहे, तुम्हाला मिळाला पाहिजे. दोन दिवसापासून लोड येऊ नये म्हणून आम्ही ऑनलाईन तुमच्या अकाउंटला पैसे पाठवायला सुरुवात केली. बऱ्याचशा मायमाऊली मला भेटतात, आम्हाला तीन हजार रुपये आले, आमच्या खात्यामध्ये आले, आम्हाला.